Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता सकाळचे वाजले बघा अकरा आणि आज आहे सोमवार, श्रावणी सोमवार तिसरा आहे बहुतेक. हां, तर खालच्याची वॉशिंग मशीनचा आवाज खूप येतो. खाली जे राहतात त्यांचे ते हे म्हणतात की ती वॉशिंग मशीन आहे का काय आहे. तर बघा आता ह्यांना सलाईन लावायला घेऊन चाललेत हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यात. त्यांना त्यांचे प्लेटलेट्स कमी झालेले आहेत. आज दुसरा दिवस आहे सलाईनचा. शनिवारी लावलेलं होतं सलाईन आणि शन रविवारी काल सुट्टी होती दवाखान्याला, तर मग आज सलाईन लावायचं आणि पुन्हा चेक करायचे प्लेटलेट्स वाढलेत का नाही ते. बघूया आता काय रिपोर्ट येतो. तर चला तर मग आम्ही निघतो हॉस्पिटलमध्ये आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता. ग्राउंड फ्लोअर लिफ्टमध्ये आता बाहेर बघा ऊन आहे आणि आभाळ पण ऊन पण, त्याच्यामुळे असे दुखणे यायला लागले. कुठून जा जातोय बघा, एक छोटीशी जागा आहे तिथनं निघतोय बाहेर. हे मग त्यांची नाही बघा, त्या दिवशी नण नणंद ह्या गाडीवरनंच पडलेल्या होत्या बघा. नंदेची गाडी ही. आमच्यात किती गाड्या झाल्या बघा. ह्यांची एक गाडी, ही एक आहे, ही एक आहे मोठी गाडी, आणि कमी पडली म्हणून हेमा त्यांची पुन्हा इथं. चाललं बघा. हम्म. हेमा त्यांच्या गाडीवर चाललं. आपल्या गाडीची सवय असते ना. हे पहा हॉस्पिटल.
पाणी योग्य ठेव.
हां, आनंद. हम्म, ठेवा बघा हे हॉस्पिटल आहे.
तर मला म्हणे ज्या दिवशी स्वयंपाक, हा म्हणे स्वयंपाक नसेल त्या दिवशी मला सांगा, मी सगळं चकाचक करतो.
चला हे बघा, हे इंजेक्शन आणायला गेले. समोर मेडिकल आहे.
नाही ना?
नाही नाही नाही, खास बीस काही नाही तशी.
पण ना कदाचित त्याच्यामुळं आता
हो, मी आहे क्लिनिकलाच आहे, या. हा, हो.
हां, हे आहे ना.
एवढा माइल्ड आणि लगेच काल म्हणत होता ना मला पित्त झाल्यासारखं झाल्यासारखं.
हे बघा मी घरी निघाले तर सलाईन लावलं ह्यांना. आणि हे मॅडम म्हणले एक तासाने या तुम्ही, इथं थांबून काय उपयोग आहे. तर मला जाऊ दे. मी काय केलं मग, विड्याचं पान घेतलं, अजून बेल घेतलं, बेलाची पानं घेतली, बेल, आणि थोडी भाजी घेतली आणि निघाले. आता महादेवाला जाऊया. आज सोमवार आहे.
ऊन अजून एवढं नाही आहे, आभाळच आहे. चला आता आली बिल्डिंग. चढच कठीण आहे. बिल्डिंगमध्ये झाली एंट्री माझी. भाजी परवाच घेऊन मागच्या गुरुवारी घेऊन आली ती, पण आता जरा वेगळी भाजी दिसली. तांबडा भोपळा ते दिसला, डांगर म्हणतात कोण. तर म्हणलं विरांशला कसं खायला बरं पडतं. विड्याची पानं घेतली, ते विड्याची पानामध्ये खडीसाखर का काहीतरी घालून दिलं तर ते खोकला कमी होतो. चला आलंच <clears throat> मंदिर जवळ. हे बघा गर्दी आहे का काय गर्दी, हे पहा कोणीच नाही आहे. तर बघा महादेवाचं दर्शन घेतलं. आमच्याच बिल्डिंगमध्ये असल्यामुळे महादेवाचं मंदिर. चला म्हटलं आता आहे वेळ म्हणून गेली. चला आता घरी जाते. ऊन पडलं की बरं वाटतं. मावशीबाईंना फोन केला होता, आल्या का नाही म्हटलं मावशी, तर आल्यात. तर म्हटलं बरं झालं, नाहीतर काल त्या म्हणत होते माझं अंग दुखतं. आता म्हणलं आज येतात का नाही कोणास ठाऊक. चला आली लिफ्ट जवळ. चला घरी जाते आणि मग रसिकाकडे जाते. आली का नाही लिफ्ट अजून? चला लिफ्ट आली खाली. मला ते डॉक्टर मी का गेले तर काय म्हणतात रिपोर्ट काय आलं, ये रिपोर्ट काय येतं ते बघायचं होतं मला. काय नाही, ह्यांचं ब्लड काढलं आणि प्लेटलेट्स ते कमी झाले होते ना, पांढऱ्या पेशी पांढऱ्या पेशी वाढलेल्या आहेत आणि प्लेटलेट्स पण वाढलेले आहेत, असं झालेलं आहे. प्लेटलेट्स म्हणजे पांढऱ्या पेशीत का काय माहीत नाही, पण प्लेटलेट्स त्यांच्या वाढल्यात बऱ्यापैकी, म्हणजे रिकवर होतं आहे.
तेच म्हणलं तसं काय डेंग्यूची शक्यता नाही आहे. हे बघा मी घरी आलेली आत्ता. दर्शन महादेवाचं दर्शन जवळ असल्यामुळे म्हटलं चला आता जाऊन दर्शन घेऊन येऊ. तर दर्शन घेऊन आली महादेवाचं आणि मावशी आलेले आहेत घरी. मावशी कपडे धुतात सासूबाईंचे. तेच मी विचारलं आलेत का नाहीत, कारण की आमच्या सासूबाई म्हणजे उठून पुन्हा एक तर झोप खूप गाढ लागली होती, त्यांना वाटलं असं वाटलं असेल तर सकाळ झाली अजून माझा नाश्ता नाही काय नाही असं त्यांना वाटतं. म्हणून मग मी म्हणलं काय बोलल्या का, काही बोललेलं नाहीत, बसलेत माझ्याकडे बघत. त्यांना वाटलं की सकाळ झाली शुभदा काही दिली नाही अजून खायला मला. तर चला तर आता थोड्या वेळाने मी ना विरांशकडे जाईन. हे दवाखान्यात नेतील साडेबारा वाजता. नाही ना जेवायला वाढेन किंवा सांगेन जेवायला वाढ म्हणले तर वाढेन. चला आता थोड्या वेळाने येतील हे, बघू तुम्हाला दाखवतेच मी. व्हिडिओ कंटिन्यू पहा. बाई मला म्हटलं येऊ नका, नंतर या एक तासाने बघू. हे बघा झाली सलाईन घेऊन आले घरी. मला या म्हणत होत्या मावशीबाई जा लगेच सलाईन लावल्या लावल्या उठायचं नाही, नाही का, संपल्या संपल्या उठायला नको, चक्कर येईल. म्हटलं त्या म्हटल्यात म्हटलं साडेबाराला या. <laughs> तुम्ही आणली का? चला ह्यांचा रिपोर्ट नॉर्मल आलेला आहे, म्हणजे पेशी प्लेटलेट्स वाढतात. आणि आता हे सलाईन घेऊन घरी आले तर आता झोपतील, थोडी विश्रांती घेतील आणि थोड्या वेळाने जेवतील. तर मला रसिकाकडे जायचं आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.